गोंदिया जिल्ह्याच्या अर्जुनी/मोरगाव पंचायत समितीची सन 2025-26ची वार्षिक आमसभा अर्जुनी/मोरगाव विधानसभा क्षेत्राचे आमदार इंजिनियर राजकुमार बडोले यांच्या अध्यक्षतेखाली प्रसन्न लॉन या ठिकाणी उत्साहात व शिस्तबद्ध पद्धतीनं संपन्न झाली. आमसभेत मागील वर्षातील आमसभेचे कार्यवृत्त वाचून कायम करून सन 2025-26 या वर्षात पंचायत समितीतील विविध विभागाच्या विकास कामांचा आढावा घेण्यात आला. तसेच विविध योजनांच्या अंमलबजावणीचा अहवाल मांडण्यात आला. शिक्षण, पाणीपुरवठा, आरोग्य, शेती, बांधकाम विभाग, बांधकाम उपविभाग, रस्ते बांधकाम विभाग, जलजीवन मिशन, महिला व बालकल्याण, रोजगार हमी, स्वच्छ भारत अभियान, उमेद, कृषी, पशुसंवर्धन, समाज कल्याण, तालुका कृषी यांसह इतर महत्त्वाच्या विषयांवर चर्चा करण्यात आली. या सभेला तालुक्यातील आलेल्या नागरिकांनी आपल्या गावातील अपूर्ण विकास कामे, रस्त्यांची दुरवस्था, पिण्याच्या पाण्याच्या समस्या, शाळांतील सुविधा, आरोग्य सेवेतील कमतरता, घरकुलाचे बांधकाम करण्यासाठी मोफत 5 ब्रास वाळू उपलब्ध करणे आणि बैलबंडीने वाळूची वाहतूक करणे याबाबत मुद्दे मांडले. यावरती सभेचे अध्यक्ष इंजिनियर राजकुमार बडोले यांनी गटविकास अधिकाऱ्यांना उपाययोजना करण्याच्या आवश्यक त्या सूचना दिल्या आणि बैलबंडीने वाळूची वाहतूक करणे हे कारवाईसाठी पात्र नसल्याचं सांगितलं. तसेच सभेत आगामी वर्षासाठीचा विकास आराखडा सादर करताना ग्रामीण भागात मूलभूत सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी सर्व विभागांनी एकत्रितपणे कार्य करावे आणि शासकीय योजनांचा प्रभावीपणे अंमलबजावणी, त्याचबरोबर नागरिकांना अधिकाधिक लाभ देण्यासाठी महत्त्वपूर्ण चर्चा व निर्णय घेण्यात आल्याचे सभेच्या अध्यक्षांनी सांगितले. यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, पंचायत समिती सभापती आम्रपाली डोंगरवार, उपसभापती संदीप कापगते, गटविकास अधिकारी पल्लवी वाढेकर, जिल्हा परिषद सदस्य श्रीकांत घाटबंदे, यशवंत गणवीर, रचना गहाणे, कविता कापगते, जयश्री देशमुख, सर्व पंचायत समिती सदस्य, विभाग प्रमुख तसेच ग्रामपंचायत सरपंच, अधिकारी, पंचायत समितीचे विविध विभागातील अधिकारी आणि कर्मचारी, तालुक्यातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, Aaj24Taas, Gondia.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj24Taas subscribe करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच Aaj24Taasची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.